नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, उबाठा सेनेचे प्रमुख udhavthakarey हे काही दिवसांपूर्वी कल्याणला गेले होते आणि तिथे त्यांची जाहीर सभा झाली. या जाहीर सभेमध्ये udhavthakarey यांनी घराणेशाहीचा आरोप एकनाथ शिंदे यांच्यावरही केला. udhavthakarey यांच्यावर घराणेशाहीचा आरोप होतो हे काय आता नवीन राहिलेलं नाही, पण यावेळेस उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्यावर घराणेशाहीचा आरोप केला आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातून आपल्या मुलाला म्हणजे श्रीकांत शिंदे यांना एकनाथ शिंदे यांनी उमेदवारी मागून घेतली असा हा आरोप होता. इतकंच नाही तर मित्रांनो, udhavthakarey यांनी यावेळेस श्रीकांत शिंदे यांना कोणत्याही परिस्थितीत कल्याण लोकसभा मतदारसंघात पाडायचं असा निर्धार केला आणि त्यावरून मीडियाने देखील मोठ्या बातम्या दिल्या की उद्धव ठाकरे यांचा महानिर्णय, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना यावेळेस पाडणार वगैरे वगैरे. आता मोठे निर्णय असतात तेव्हा त्याला महानिर्णय किंवा असं म्हणण्याची ही मीडियाची प्रथा आहे. असो, तो वेगळा मुद्दा. सांगायचा मुद्दा असा आहे की मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर घराणेशाहीचा आरोप केला. आता घराणेशाही एकनाथ शिंदे यांची आहे की नाही, प्रथम दर्शनी बघायला गेलं तर निश्चितच असं वाटतं की एकनाथ शिंदे हे स्वतः राजकारणात आहेत, ते तर मुख्यमंत्री आहेत, आमदार तर आहेतच. पुन्हा मित्रांनो, त्यांनी आपल्या मुलाला कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली, मिळवून दिली किंवा ते त्यावेळेस शिवसेनेत होते तेव्हाच्या, आणि त्यांनी त्यांना श्री डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी मिळवून दिली. आता मुद्दा असा आहे मित्रांनो की त्या अगोदर श्रीकांत शिंदे हे राजकारणात होते का, तर असण्याची शक्यता आहे, कारण स्थानिक लेवलला श्रीकांत शिंदे हे कार्यरत होते आणि या मतदार कल्याण लोकसभा मतदारसंघातून त्यांनी एकनाथ शिंदे यांनी गळ घातल्याने त्यांना उमेदवारी मिळाली असेल असं आपल्याला वाटणं स्वाभाविक आहे. पण मित्रांनो, दिसतं तसं नसतं, कारण अनेक गोष्टी या आत लपलेल्या असतात आणि त्या ज्या वेळेस बाहेर येतात त्यावेळेस सत्य परिस्थिती आपल्याला कळते आणि मग सगळा भ्रम दूर होतो. कारण उद्धव ठाकरे यांनी जो आरोप केला की एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुलाला मुलासाठी कल्याण मतदारसंघात उमेदवारी मागून घेतली, त्यानंतर खुद्द डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मीडियाला सामोरे जाऊन त्याबद्दल स्पष्टीकरण दिलं. श्रीकांत शिंदे म्हणाले की कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये योग्य असा उमेदवारच मिळत नव्हता आणि सरते शेवटी उमेदवारच मिळत नाही म्हणून एकनाथ शिंदे म्हणजे माझे वडील म्हणाले की ठीक आहे, कोणी उभं न राहायला तयार नसेल तर मी माझ्या मुलाला उभं करतो आणि अशा तऱ्हेने तिथून मला उमेदवारी देण्यात आली. श्रीकांत शिंदे हे म्हणाले नाहीत की मिळाली, देण्यात आली. मित्रांनो, हा शब्द फार महत्वाचा आहे. तर अशा प्रकारे श्रीकांत शिंदे जे सांगतायत की त्यानंतर उमेदवारच नाही आणि त्यात निवडून येणारा उमेदवार नाही, अशा वेळेस मला बाबांनी उभं केलं की आता नाही, आपल्याला लढायचंय आणि त्यानंतर ती सीट माझ्याकडे आली. पण म्हणून मला काही मोठं पद दिलेलं नाही. जो जे खासदार आहेत म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे खासदार आहेत, त्यांचे गटप्रमुख संसदेतले राहुल शेवाळे आहेत, इतरही वेगवेगळे नेते आहेत. मी एक पहिल्या टर्मचा खासदार या नात्यानेच दिल्लीत वावरतो असं श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केलं आणि ते सत्य आहे. कारण जर घराणेशाहीचाच विचार करायचा झाला असता तर राहुल शेवाळे यांच्याऐवजी गटनेता त्यांना केलं असतं. जसं इथे पहिल्या टर्ममध्ये आमदार झालेले आदित्य ठाकरे यांना थेट मुख्यमंत्री पदावर बसवण्यात आलं, तसं काही श्रीकांत शिंदे यांच्याबद्दल झालं नाही. आणि त्यामुळे घराणेशाहीचा आरोप जे जो उद्धव ठाकरे करतायत त्यात सत्य किती आणि श्रीकांत शिंदे सांगतात यात सत्य किती, हे जर आपण ताडून बघितलं तर निश्चितच श्रीकांत शिंदे हे उजवे ठरतात. आता मित्रांनो, मूळ मुद्द्याकडे येऊ, तो म्हणजे श्रीकांत शिंदे यांना पाडायचा निर्धार उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. मंडळी, कल्याण लोकसभा मतदारसंघ हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला आहे. तिथे पारंपरिक भाजपची मतं आहेत आणि भाजपची मतं ज्यांच्या पारड्यात जातात तो उमेदवार विजयी होतो, हा आतापर्यंतचा तिकडचा इतिहास आहे. श्रीकांत शिंदे ज्या वेळेस मागच्या लोकसभेला तिथून तिथे लढायला उभे राहिले त्यावेळेस शिवसेना आणि भाजप युती होती आणि त्यामुळे मित्रांनो शिवसेनेला जी मतं मिळाली म्हणजे श्रीकांत शिंदे यांना जी मतं मिळाली ही मतं अर्थातच भाजपची ही होती, किंबहुना भाजपचीच मतं जास्त होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यानंतर मित्रांनो श्रीकांत शिंदे त्या मतांच्या आधारे तिथून विजयी झाले. आता उद्धव ठाकरे हे हे श्रीकांत शिंदे यांना पाडणार म्हणजे काय करणार, जी ती जी भाजपची पारंपरिक मतं आहेत ती मतं udhavthakarey घेणार का, हा खरा प्रश्न आहे. कारण भाजपची पारंपरिक मतं जोपर्यंत एखाद्या उमेदवाराला मिळत नाही तोपर्यंत तो उमेदवार तिथून जिंकून येऊ शकत नाही. हा कल्याण लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आहे. आणि ती मत मतं जी आहेत ती सध्या तरी श्रीकांत शिंदे यांच्या बाजूने आहेत एवढं मानायला हरकत नाही. श्रीकांत शिंदे हे पुन्हा युतीत आहेत. ते शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांची युती आहे आणि त्यामुळे त्या मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी मिळाली तर निश्चितच भाजप त्यांच्या विजयाचा प्रयत्न करणार आणि श्रीकांत शिंदे हे भाजपची मतं मिळून विजयी होणार. हे साधं सोपं इतकं अगदी सहज गणित आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा मित्रांनो, एकनाथ शिंदे हे जरी मागे शिवसेनेत असले किंवा आता त्यांची स्वतःची शिवसेना असली तरीही श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी भाजपचे जे मतदार आहेत त्यांच्याशी आपला रेपो खूप चांगला ठेवलेला. अगदी संघाचे कार्यक्रम असो किंवा संघाशी संबंधित इतर काही संस्थांचे कार्यक्रम असो, एकनाथ शिंदे यांनी सढळ हस्ताने त्यांना मदत केलेली आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर लॉजिस्टिकल सपोर्ट हाही एकनाथ शिंदे यांचा त्यांना असतो आणि ही एकनाथ शिंदे यांच्या जमेची बाजू आहे. श्रीकांत शिंदे मागच्या वेळेस विजयी झाले, त्याला मोदी लाट तर जबाबदार आहेच, पण त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचा भाजपच्या मतदारांशी, भाजपची संलग्न संस्था जसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, विश्व हिंदू परिषद असेल, या ज्या संस्था आहेत यांच्याशी असलेला सलोख्याचा संबंध हेही एक मोठं कारण आणि ते एकनाथ शिंदे यांनी आजही तसेच कायम ठेवलेले आहेत. त्याला कुठेही तडा जाऊ दिलेला नाहीये आणि ती श्रीकांत शिंदे यांच्यासाठी जमेची बाजू. अजून एक महत्वाचा मुद्दा ज्यावर चर्चा करावीच लागणार, मागच्या अडीच वर्षांच्या काळामध्ये महाविकास आघाडी मध्ये राहून मुख्यमंत्री झालेल्या udhavthakarey यांनी जो राज्यकारभार केलेला आहे तो राज्यकारभार राज्यातल्या प्रत्येक जनतेने पाहिलेला आणि अशी मागणी केली देवाकडे की बाबा हे सरकार आता नको. आता ती जी जनता किंवा तो जो मतदार आहे जो अडीच वर्षांच्या काळामध्ये पिचला होता तो कोणत्या बळावर udhavthakarey यांच्या मागे उभा राहील? ठीक आहे, अजून एक महत्वाचा मुद्दा, आता तर udhavthakarey यांच्याकडे सत्ताही नाही किंवा सरकारी यंत्रणाही नाही. मग सरकारी यंत्रणा सत्तावर आपण मतदान आपल्या बाजूने करून घेण्याचा देखील शक्यता तिथून नाही. तर मित्रांनो, या ही जी कारणं आहेत जी मी आता तुम्हाला सांगितली त्याचा विचार केला तर खरंच श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघातून पडतील का? बघूया मित्रांनो काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.